नमस्कार, मायसेल्फ कल्पना राठोड. मी एक रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करते. गेल्या 3 महिन्यापूर्वी आपण वारे सरांना भालेराव मॅडमच्या थ्रू डायबोजी आणि अमृत ज्यूस हे प्रोडक्ट दिले होते. तर आपण त्यांच्या तोंडावून ऐकूया की सरांना कसं रिझल्ट आला ते. तर सर, तुमचा परिचय आणि नाव.
बोलू का? माझं नाव मंगेश अरुण वारे. मी मागील 3 महिन्यापासून अमृत ज्यूस आणि डायगोजी हे घेतोय. माझी सर्वप्रथम जी शुगर होती ती शुगर जेवणाच्या अगोदर माझी शुगर 307 व जेवणाच्या नंतर 489 होती, 90 होती. पण मी रियांश या मल्टीप्राईज या कंपनीचे डायगोजी व अमृत ज्यूस हे घेतल्यापासून माझा आजच्या जो कालच्या तारखेतला जो रिपोर्ट आहे तो नॉर्मल रिपोर्ट आहे. तो जेवणाच्या अगोदर 101 आहे आणि जेवणाच्या नंतर 128 आहे. तर आज मला खूप खूप फरक जाणवला आहे. तरी मी सर्वांना अशी विनंती करतो की शुगर आणि वेट लॉससाठी सगळ्यांनी या प्रोडक्टचा उपयोग करावा.
सर, किती किलो वेट लॉस झालेलं तुमचं?
माझं 2 महिन्यात 4 किलो वेट लॉस झालेला आहे.
Okay sir.
आणि तुम्ही आफ्टर बिफोर शुगरचे रिपोर्ट सरांचे बघू शकता.